नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीचा दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्व जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली छत्तीस क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल.